नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत अजिबातही तेल न पिणारी, खाताना देखील अजिबात घशात न अटकणारी कोथिंबीरची वडी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण मी वेगळ्या पद्धतीने शेअर करते, कारण बऱ्याच जणींना ही कोथिंबीरची वडी पहिली वाफवायची मग तळायची खूप लांब प्रोसेस वाटते, त्यांच्याकरता ही खास पद्धत आहे. फक्त 10 ते 15 मिनिटात तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे ही वडी आठवडाभर देखील तुम्ही स्टोअर करू शकता आणि अशीच खुसखुशीत तयार होते. रेसिपी अगदी साधी सोपी पण थोडीशी वेगळी आहे, घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी आहे, त्यामुळे वेळ वाया न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याकरिता मी इथे भर कोथिंबीर घेतली आहे. अगदी मस्त अशी फ्रेश कोथिंबीर आहे. थोडीशी देठ देखील घेतली आहे, कारण देठांमुळे कोथिंबीरीला अजून छान टेस्ट येईल. ही कोथिंबीर सर्वप्रथम छान स्वच्छ धुवून अगदी छान कोरडी करून घेतली आहे. नंतर बारीक स्वरूपात कट करून घेते. लक्षात घ्या, कोथिंबीर जेवढी शक्य आहे तेवढी बारीक चिरा, यामुळे नंतर आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या करायला जास्त मेहनत लागणार नाही. व अगदी मस्त अशी बारीक ही कोथिंबीर मी कट करून घेतली आहे. या वड्यांकरिता मी बेसन पीठ वापरणार आहे. तुम्ही हवं असल्यास मुगाच्या डाळीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वापरू शकता. आता ही वडी बनवण्याकरता मी 1.5 कप बेसन पीठ, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ हे टाकून आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचे. मी घेतलेली जी कोथिंबीर आहे ती कपाने मोजून बघितली, ती 3 कप भरली होती, तर त्या निम्मं 1.5 कप मी बेसन पीठ घेतले. थोडंफार पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालणार आहे. तर बघा, अगदी छान असं हे पीठ मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये अजिबातही गाठ शिल्लक नाहीये, अगदी मस्त असं एकसंध पीठ मिक्स करून झाले. तर 1.5 कप पिठाकरिता मला 1 ग्लास पाणी या ठिकाणी लागले. साधारण हे कितपत पातळ आहे हे मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते. तर बघा, या पद्धतीने थोडं घट्टसर दूध असतं त्याच कन्सिस्टन्सीचं मिश्रण तयार करून घेतलंय. लगेचच आपण कोथिंबीर वडी तयार करायला घेऊया. त्याकरिता गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली, त्यात 1 चमचा तेल, तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, 1 छोटा चमचा जिरे, जिरे छान फुलले की त्यात लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूणच्या कांड्या 1 मिनिट परतून घ्यायचं. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, 1 चमचा धने पावडर. संपूर्ण मसाले या तेलामध्ये पूर्ण कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये टाकूया बारीक चिरलेली संपूर्ण कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला 2 मिनिट परतून घ्यायची आहे.
आपण अगोदरच पिठामध्ये मीठ टाकल्यामुळे आता आपण मीठ वापरणार नाही आहोत. 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट, सोबतच यामध्ये तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता. आता संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यात कोथिंबीरीची थोडीशी देठं देखील वापरली आहेत, यामुळे हे आपल्याला फक्त 1.5 ते 2 मिनिट शिजून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या बनवणे अगदी जास्त सोपे पडेल. अगदी काही मिनिटातच कोथिंबीर थोडीशी शिजल्यासारखी दिसते, कारण ती क्वांटिटीने कमी झालेली आहे. तयार बेसन पिठाचं मिश्रण यामध्ये टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा आणि संपूर्ण मिश्रण एकाच वेळेस पटकन ओतून द्या. नंतर लगेचच चमच्याने हे पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाहीतर तर मग हे मिश्रण असंच जरा वेळ शिजत राहिलं तर याच्या गाठीसुद्धा पडू शकतात आणि नंतर मग कोथिंबीर या ठिकाणी पिठात पटकन व्यवस्थित मिक्स केली जाणार नाही. अगदी पटापट मी हे मिश्रण मिक्स करून घेते. हे मिश्रण जास्त देखील पातळ नव्हतं, यामुळे याला शिजायला अगदी फार असा जास्त वेळ लागणार नाही. मी संपूर्ण मिश्रण आटलं की तुम्हाला परफेक्ट टाईम सांगते. तर इतपत हे मिश्रण मी शिजून घेतलं आहे. हे मिश्रण शिजण्यासाठी मला सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 4 मिनिटे लागली. आता आपण यापासून वड्या तयार करून घेऊया. वड्या बनवण्याकरता मी अशा पद्धतीचे एक ताट घेतले. ताटाला संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे आपली वडी ही ताटाला चिकटत नाही व व्यवस्थित आकारामध्ये आपल्याला कट करता येते. त्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. हे मिश्रण टाकूया. तर हे छान असं 4 मिनिटात शिजलं गेलं आहे. यामुळे आपल्याला हे जास्त वेळापर्यंत वाफवायची अजिबात गरज पडत नाही. आहे की नाही ही एकदम सोपी पद्धत. त्यामुळे तुम्ही एकदा तरी या वड्या नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने वड्या बनवल्यामुळे बेसन पीठ व्यवस्थित शिजलं जातं. त्यामुळे आपल्या या वड्या तेलात जरी तुम्ही फ्राय केल्यात तरी देखील अजिबात वड्या तेल शोषत नाही आणि छान अशा जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतात. तर वरच्या साईडने पण तीळ टाकून संपूर्ण मिश्रण मी ताटात पसरून घेतलं आहे. आता थंड होण्यासाठी 15-20 मिनिट ठेवून देऊया.
काही मिनिटांमध्येच आपलं मिश्रण अगदी छान असं थंड झालेलं आहे. हे मिश्रण थंड करण्याकरता तुम्ही फॅनखाली देखील ठेवू शकता. आता आपण वड्या कट करूया. अगदी मस्त अशा या वड्या कट केल्या जातात. सुरीने मी या चौकोनी आकारात कट करून घेते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता.
या वड्या तुम्ही हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. अगदी मस्त अशा आठवडाभर किंवा त्यापेक्षाही जास्त काळापर्यंत टिकू शकतात. तुम्हाला ज्यावेळेस ह्या वड्या खायच्यात त्यावेळेस फ्रीजमधून फक्त 15 ते 20 मिनिट बाहेर काढून ठेवायच्या, नंतर मग तळायच्या. अगदी खुसखुशीत कुरकुरीत या वड्या बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता की अगदी चारी साईडनी परफेक्ट अशी ही वडी आपली बनवून तयार झाली आहे. आता लगेचच आपण सगळ्या वड्या तळायला घेऊया. अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल मस्त असं कडकडीत गरम आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि यामध्ये पटापट 5 ते 7 वड्या सोडून घ्यायच्या. अगोदरच वड्या शिजल्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला या वड्या जास्त कुरकुरीत आवडत असेल तर फुल गॅस ठेवा आणि जर थोड्याशा सॉफ्ट आणि कुरकुरीत म्हणजे खुसखुशीत हव्या असतील तर मात्र गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. या वड्या सुरुवातीला ओल्या असल्यामुळे सोडल्यानंतर त्या लगेचच कढईच्या तळाशी जाऊन बसतात, पण जसजशा या तळून होतात या तेलावर तरंगायला लागतात. यावरूनच समजायचं आपल्या या वड्या खूप मस्त खुसखुशीत तयार झाल्या आहेत. या कोथिंबीरच्या वड्या तळून झाल्या की यांना सोनेरी कलर येतो, इतपतच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या फुलक्या या वड्या बनून तयार झाल्या आहेत. तळून झालेल्या वड्या टिश्यू पेपरवर काढा किंवा नाही काढल्या तरी चालेल, कारण या वड्या जास्त अशा तेलकट होत नाही. कारण या अजिबात तेलकट होत नाही. मस्त अशी खुसखुशीत कोथिंबीरची वडी तयार झालेली आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये फक्कड चहासोबत सर्व करू शकता. घरात जर पाहुणे असतील त्यांच्या नाश्त्याकरता तसेच जेवणाच्या ताटाची रंगत वाढवण्याकरता या वड्या बनवू शकता. या वड्यांच्या साईडने पडलेल्या जाळीवरून लक्षात आलंच असेल या किती खुसखुशीत आहेत. या एकदम छान अशा कोरड्या दिसतात. यावरूनच लक्षात येतं यांनी अजिबात तेल पिलेलं नाही. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.